नमस्कार, MASS INDIA NEWS मध्ये आपलं स्वागत. अंधेरीमधील जुहू गल्ली गिल्बर्ट हिल येथील रखडलेल्या झोपडपट्टी प्रकल्पाची लवकरच होणार सुरुवात. गिल्बर्ट हिल येथे अभय योजनेअंतर्गत झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या विशेष शिबिराची भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये झाली सुरुवात. सदर शिबिराचे उद्घाटन झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे सीईओ डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या हस्ते आमदार अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. अंधेरी गिल्बर्ट हिलमधील 6000हून अधिक झोपडपट्टीवासियांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे या उद्देशाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आमच्या सरकारतर्फे हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याची माहिती आमदार अमित साटम यांनी दिली. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या माध्यमातून परिशिष्ट 2 चे सुसूत्रीकरण पूर्ण झाल्यानंतर सदर ठिकाणी लवकरच रिहॅब इमारतीच्या बांधकामास सुरुवात होणार आहे व या भागातील हजारो कुटुंबांना पक्के, सुरक्षित आणि सन्मानाचे निवासस्थान मिळणार असल्याची माहिती आमदार अमित साटम यांनी दिली. शिबिराच्या अखेरीस माध्यमांशी बोलताना आमदार अमित साटम म्हणाले की प्रत्येक नागरिकाचे स्वतःचे घर असावे व घरात वीज, पाणी आणि शौचालय असावे हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे आणि ते मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करून दाखवणारच. MASS INDIA NEWS वरती चालणाऱ्या बातमी आवडल्यास यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करा.